नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे हिरव्या वाटणापासून कटाची आमटी. नेहमी त्याच त्याच पद्धतीने कटाची आमटी बनवण्यापेक्षा एकदा अशा पद्धतीने वाटण तयार करून कटाची आमटी बनवून बघा, खूप मस्त लागते. तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला इथे मी एका कुकरमध्ये एक कप हरभरा डाळ घेतली आहे. वजनामध्ये साधारणतः दोनशे पन्नास ग्रॅम इतकी आहे. तुम्ही कपाऐवजी वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. आता डाळीमध्ये पाणी घालून चांगली चोळून चोळून धुवून घ्यायची आहे, जेणेकरून डाळीला लागलेली धूळ किंवा पावडर ही निघून जाईल. दोन ते तीन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून झालं की यामध्ये एक कप डाळीसाठी तीन कप इतकं पाणी घातलं आहे. कटाच्या आमटीसाठी डाळ शिजवताना पाणी थोडं जास्तीचंच घालायचं आहे. आता गॅसवर डाळीचा कुकर ठेवून त्यामध्ये दोन चिमूट हळद आणि एक चमचाभर तेल घातलं आहे. तर हळदीमुळे पुरणपोळीला रंग छान येतो आणि तेल घातल्यामुळे डाळ ही पटकन शिजते आणि कुकरमधून डाळीचं पाणीसुद्धा बाहेर येत नाही. तर आता कुकरला मध्यम आचेवर चार ते पाच शिट्ट्या घेणार आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे रफली चॉप करून घेतले आहेत. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल घालून चिरून घेतलेला सगळा कांदा घालायचा आहे. तर कांदा जो आहे तो हाय फ्लेमवर चांगला रंग बदलेपर्यंत परतून घेणार आहोत. पाहिजे तर तुम्ही डायरेक्ट गॅसवर सुद्धा भाजून घेऊ शकता. तर बघू शकता कांद्याचा रंग बदलला आहे, कांदा छान असा कॅरमलाइज झालेला आहे. तर आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याच कढईमध्ये अर्धी छोटी वाटी किसलेलं सुक्कं खोबरं घालायचं आहे. खोबरंसुद्धा चांगलं सोनेरी रंगावर परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आमटी बनवताना शक्यतो सुक्या खोबऱ्याचाच वापर करावा, यामुळे आमटीला चव खूप छान येते. तर बघू शकता खोबरं भाजून झालं आहे, तर काढून घेऊयात. आता यामध्ये आठ ते नऊ तिखटवाली हिरवी मिरची घातली आहे. तिखटाचे प्रमाण हे आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. मिरची जास्त यामुळे घातली आहे कारण दुसरं कोणतंही तिखट यामध्ये घालणार नाही आहोत. त्यानंतर सहा ते सात लसूण पाकळ्या, एक इंच आलं, तमालपत्र, एक मोठा चमचा अख्खे धणे घातले आहेत. त्याचबरोबर चार ते पाच लवंग, एक मोठी वेलची, एक दालचिनीचा तुकडा घातला आहे आणि चमचाभर तेल घालायचं आहे. तर हे सगळे मसाले आमटीमध्ये नक्की घाला, कारण दुसरे कोणतेही मसाले यामध्ये घालणार नाही आहोत. तर साधारणतः मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिटं सगळं परतून घ्यायचं आहे. परतून झालेला सगळा मसाला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतला की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे कोथिंबीर घालायचं राहून गेलं होतं, तर मूठभर कोथिंबीर घालून सगळं एकत्र मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे.
तर एका बाजूला आमटीचं वाटण तयार झालेलं आहे, तर दुसरीकडे कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर झाकण काढून डाळ शिजली आहे का ते बघूयात. तर तुम्ही बघू शकता डाळ मऊ अशी शिजली आहे. तर एका जाळीवर काढून घेऊयात, म्हणजे मग डाळीचं पाणी किंवा डाळीचा कट काढून घेता येईल. यापासून आपण आमटी बनवणार आहोत. तर बघू शकता इथे कट काढून घेतला आहे. यामध्ये फक्त दोन ते तीन चमचे इतकी शिजवलेली डाळ घालून थोडीशी स्मॅश करून घ्यायची आहे. यामुळे आमटीला एकसंधपणा येतो. तर इथे डाळीचा जो कट आहे तो तुम्हाला कमीच दिसत असेल, कारण आपण यामध्ये नंतर पाणी घालणार आहोत. तर आता वळूयात मेन प्रोसेसकडे. तर त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये तेलाच्याच पळीने दोन पळ्या इतकं तेल घातलं आहे. तेल थोडंसं तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडू लागली की यामध्ये अर्धा चमचा जिरं घातले आहेत. जिरंसुद्धा चांगलं फुलून वर आलं की कढीपत्त्याची पानं घातली आहेत. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक असा चिरून घालायचा आहे. टोमॅटो घालणं हे ऑप्शनल आहे, नाही घातलात तरी चालेल. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की यामध्ये चवीपुरतं मीठ किंवा दोन चमचे मीठ घालायचं आहे. जेवढी तुम्हाला आमटी बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही मीठ घालू शकता. टोमॅटो घातला की लगेच मीठ घातल्याने टोमॅटो पटकन मऊ पडतो. तर टोमॅटो हा चांगला परतून झाला आहे. आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं आहे ते घालायचं आहे. वाटण घातलं की मध्यम आचेवर चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. तर साधारणतः एक मिनिटभर परतून घेतलं की अर्धा चमचा हळद घातली आहे. त्यानंतर मिक्स करून पुन्हा एकदा परतून घेणार आहोत. आता यामध्ये मसाला परतण्यासाठी वेळ मिळावा, तो तळाशी लागू नये यासाठी थोडंसं पाणी घालून मसाला चांगला परतून घेणार आहे. आपण सगळे मसाले अगोदरच परतून घेतले होते, त्यामुळे खूप जास्त वेळ नाही लागत मसाला परतण्यासाठी. तर साधारणतः एक तीन मिनिटांनंतर बघू शकता मसाल्याला साईडने तेल सुटलं आहे. तर या स्टेपला तयार करून घेतलेला डाळीचा कट घालायचा आहे. तर एकदा व्यवस्थित ढवळून घेऊयात. व्यवस्थित सगळं मिक्स करून झालं की याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर katachi aamti बनवतोय तर याची कन्सिस्टन्सी ही थोडी पातळच ठेवायची आहे. पाणी घातल्यानंतर मध्यम आचेवर एक उकळी आणायची आहे, म्हणजे मग यावर आलेली तर्री जाणार नाही. तर उकळी आल्यानंतर बघू शकता याची कन्सिस्टन्सी, याचा रंगसुद्धा खूप सुंदर असा आलेला आहे आणि चवीला सुद्धा एकदम मस्त लागते. तर एकदा या होळीच्या सणाला अशा पद्धतीने हिरवी katachi aamti बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर गॅस बंद करून मस्त अशी गरम katachi aamti, त्यासोबत पुरणाची पोळी असं सर्व केलं आहे किंवा तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकता. दोन्हीचंही कॉम्बिनेशन एकदम मस्त लागतं. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला नक्की सबस्क्राईब करा.
त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.